पद्मशाली शिक्षण संस्थेच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट कॅतम सोलापुरातील सर्वात मोठ्या असलेल्या पद्मशाली शिक्षण संस्थेच्या संचालक मंडळाची निवडणूक नुक, नुकतीच पार पडली यात सत्ताधारी पॅनल पुन्हा विजयी झालं होतं संस्थेच्या पदाधिकाऱ्यांची नुकतीच निवड झाली त्यात ॲडव्होकेट श्रीनिवास कॅतम यांची अध्यक्षपदी तर दशरथ गोप यांची सचिवपदी एकमताने निवड झाली यावेळी अन्य पदाधिकारीही निवडण्यात आले दशरथ गोप यांच्या नेतृत्वात पद्मशाली शिक्षण संस्थेची घौडदौड वेगाने सुरू असून नुकतंच इंग्रजी माध्यमाचे स्कूलही सुरू करण्यात आला आहे या संस्थेत विद्यार्थ्यांची मोठी संख्या आहे इतर पुढील प्रमाणे उपाध्यक्षपदी प्राध्यापक श्रीनिवास कोंडी सहसचिवपदी मल्लिकार्जुन सरगम खजिनदारपदी गोवर्धन कमटम व शालेय समिती अध्यक्षपदी विजय कुमार गुल्लापल्ली यांची निवड झाली आहे सोलापूर म्हणजे श्री सिद्धरामेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी या नगरीत श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित विविध संस्था आहेत ज्यांच्या माध्यमातून शैक्षणिक सामाजिक आणि वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात निस्वार्थी भावनेतून कार्य केले जाते यापैकी एक श्री सिद्धेश्वर वुमेन्स कॉलेज ऑफ सोलापूर श्री सिद्धेश्वर वुमेन्स पॉलिटेक्निक कॉलेज च्या यशानंतर उचललेलं आणखी एक महत्वाचं पाऊल फक्त मुलींसाठी इंजिनिअरिंग डिग्रीचे शिक्षण देणारे हे सोलापूर जिल्ह्यातील पहिले पुणे विभागात दुसरे तर महाराष्ट्रातील पाचवे महाविद्यालय आहे हे, हे महाविद्यालय राज्य शासन स्थापित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी लोणेरे रायगड यांच्याशी संलग्नित आहे आजकालच्या स्पर्धात्मक जीवनात आपल्याही मुलींनी उच्च शिक्षित व्हावं आणि शिक्षणासाठी सुरक्षित असं वातावरण असलेलं हे महाविद्यालय अशी याची ओळख असेल कारण इथलं वातावरण संपूर्णत सुरक्षित असून येथील विद्यार्थिनी अतिशय स्वच्छंदी वातावरणात शिक्षण घेत आहेत सदर कॉलेज मध्ये मुलींच्या सुरक्षिततेसाठी सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत तसेच सुरक्षा रक्षक आहेत आणि बाहेरून येणाऱ्या प्रत्येकाची इथं नोंद घेतली जाते त्यामुळे आम्हाला आमच्या मुलींची सुरक्षिततेबाबत कसलीही चिंता वाटत नाही हे कॉलेज म्हणजे आमच्या मुलीसाठी दुसरे घरच आहे घरातल्या सारखी काळजी घेतली जाते प्रसन्न क्लासरूम अत्याधुनिक शिक्षण पद्धती तज्ञ प्राध्यापक वृंद यांच्यामुळे येथील वातावरण शिक्षणाभिमुख आहे याशिवाय सर्व विद्यार्थिनींवर वैयक्तिक लक्ष अभ्यासातील अडचणी दूर करण्यासाठी शिक्षक नेहमीच तत्पर असतात हो टीचर्स सो फ्रेंडली दट आय कॅ आस्क एनी ऑफ माय डाउट विदाऊट एनी हेजिटेशन अभ्यासक्रमाबरोबरच को करिक्युलर आणि एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजचे आयोजन

प्रत्येकाचे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग येथे केले जाते आफ्टर काउन्सिलिंग बाय गांधी रिलॅक्स येथे विकसित केलेल्या ई टी एल पी म्हणजे इंजिनिअरिंग टीचिंग लर्निंग लडागॉगी या प्रणाली मध्ये विद्यार्थ्यांच्या लर्निंग वर भर देण्यात आला आहे वेरियस टेक्निक्स टू कन्फर्म महाविद्यालयाच्या पहिल्याच वर्षापासून प्लेसमेंट साठी लागणारे सेमिस्टर वाईज मॉड्यूल्स तयार केलेले आहेत त्यामुळे विद्यार्थी प्लेसमेंट साठी पूर्ण तयार होतील इंजिनियर स्पोर्ट्स आर मुळे मुलींचा उत्साह आणि कार्यशीलता वाढते याशिवाय इथे मुलींना सर्व सुविधांनी युक्त अशा हॉस्टेलची सुविधाही देण्यात येते तेव्हा अशा सर्व सुविधांनी युक्त श्री सिद्धेश्वर वुमेन्स कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सोलापूर या महाविद्यालयाला प्रत्यक्षात भेट देऊन पहा आणि मगच आपला प्रवेश निश्चित करा श्री सिद्धेश्वर वुमेन्स कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग रूपा भवानी रोड भवानीपेठ सोलापूर